दशलक्षण धर्माचा दुसरा दिवस आहे, उत्तम मार्दव. सौ अक्षता वर्धमान पाटील उत्तम मार्दव या विषयावर आपल्याला उद्बोधन करणार आहेत, ते तुम्ही आहे.
प्रतिमाधारींना वंदना. आज दशधर्मातील दुसरा दिवस, उत्तम मार्दव धर्म याबद्दल मी या पुस्तकातील वाचून दाखवणार आहे. अभिमान का निर्माण होतो, कशासाठी निर्माण होतो? यासाठी निर्माण होतो की जेव्हा एकच मिथ्या की जे माझे नाही त्याला माझे मानले, जे माझ्याबरोबर आले नाही आणि माझ्याबरोबर जाणार नाही असे धन, वैभव, परिवार, इज्जत, रूप, बल आदी माझे काही नाही. हे जन्मापासून माझ्याबरोबर येणारा नाहीत आणि मृत्यूबरोबर निघून जातील. थोडा मधला काळ आहे, यात आपण त्याच्याशी थोडा संपर्क मिळवतो आणि समजून बसतो की हे माझे आहेत. जसे एका कागदाची नोट होती, ती एखाद्याच्या खिशातून जमिनीवर पडली होती. तेथून कोणी दोन पुरुष निघाले तेव्हा त्या नोटेला घेण्यासाठी ते दोघे परस्पर भांडत राहिले. एवढ्यात त्यांनी पाहिले की ती नोट हसत होती. हे पाहून त्यातल्या एकाने विचारले की तुम्ही हसता का? तेव्हा त्या नोटाने सांगितले की मी हसते ती तुम्हा दोघांच्या मूर्खतेबद्दल. तुझीही नाही तसे त्या दुसऱ्याचीही नाही, मी तर माझ्या स्वतःची आहे. ज्याच्या हातात मी पोचते तोच सांगतो की ही नोट माझी आहे. माझी माझी प्रत्येकजण म्हणतो, परंतु मी कोणाचाही नाही. जशी ही नोट कोणाचीही नाही होऊ शकते, तसेच ज्या ज्या वस्तूंना मी आपली मानतो त्या काही माझ्या होऊ शकत नाहीत. त्यांच्याशी माझा काहीही संबंध नाही आहे. हा काही काळापर्यंत माझ्या संपर्कात येतात आणि मी समजतो की या वस्तू माझ्या आहेत, परंतु कोणतीही वस्तू माझी नाही. जेव्हा या बाहेरच्या वस्तू येतात तेव्हा आम्ही खुशीत असतो आणि जेव्हा निघून जातात तेव्हा दुःख मानतो. जेव्हा येतात तेव्हा आनंदाने येतात, परंतु आपल्या पदरात दुःखाचे बीज टाकून निघून जातात. हे सगळे दिसणारे पदार्थ पाण्यात उत्पन्न होणाऱ्या बुडबुडे समान आहेत. पावसाळ्यात पाण्याचे बुडबुडे उठतात आणि थोड्याच वेळात ते नाहीसे होतात. त्याच प्रकारे हे सर्व दृश्यमान पदार्थसुद्धा काही काळ आपल्याजवळ राहतात आणि थोड्याच वेळेनंतर त्या नष्ट होऊन जातात. यात कसला मान करायचा? महापुरात सापडलेले अनेक विशाल महावृक्ष आपल्या ताठपणामुळे महापुराच्या धक्क्याने पुराबरोबर वाहत जाऊन नष्ट होऊन जातात, पण लवाळे मात्र सुरक्षित राहतात. याचे कारण त्यात नम्रपणा असतो. त्याचप्रमाणे ज्या घरात विनयाची, नम्रतेची परंपरा चालते ते घर आनंदमय होऊन जाते आणि ज्या घरातून विनयाची परंपरा निघून जाते ते घर नरकासमान बनून नष्ट होऊन जाते.
एकदा एक घागर व त्यावर ठेवली जाणारी लहानशी थाळी या दोघींमध्ये वादविवाद झाला. थाली बोलली, हे घटराज, मी मोठी दुःखी आहे. पहा, तुम्ही आरामात पाण्याने भरलेले अवस्थेत एके ठिकाणी ठेवले जाता आणि इकडे तिकडे पळतच राहिल्याने मला मात्र फुरसतच मिळत नाही. कोणीही यावे, माझ्यात शीतल जल भरावे आणि पिण्यासाठी उचलून घ्यावे. मी एके ठिकाणी आराम अशी तुमची सारखी बसू शकत नाही. मी मोठी दुःखी आहे. तेव्हा घागर म्हणाली की तुमचे म्हणणे अगदी बरोबर आहे. तुमची गोष्ट ऐकून आम्हाला मोठे दुःख झाले. एवढे झाले तरी तुम्ही सतत आमच्या डोक्यावर चढून बसलेले असतात. तुम्ही कधी झुकण्याचा प्रयत्नच केला नाही. जो झुकत नाही त्याला दुःख हे मिळणारच. जेव्हा अभिमान कोणत्या गोष्टीचा करायचा, अभिमान करण्याचे फळ दुःख आहे आणि नमून चालण्याचे फळ सुख आहे. जो विद्यार्थी विनम्र होऊन आपल्या गुरुकडून शिक्षण प्राप्त करू इच्छितो तोच शिक्षण प्राप्त करतो. जर हा विनय नावाचा गुण नसेल तर विद्यार्थी गुरुकडून शिक्षण प्राप्त करू शकणार नाही. या विनयाद्वारे न होऊ शकणारे कामसुद्धा सुगमतेने तसेच सहजच होऊन जाते. जेवढ्या लढाया आज जगात दिसून येऊ लागल्या आहेत त्या सर्व मानकषायाच्या लढाया आहेत. मान कषाय अज्ञानी यांच्यातच जास्त असतो. मान कषायानेच रावणाचा इहलोक परलोक बिघडला. रावण होऊन कित्येक हजारे वर्षे निघून गेली, परंतु आज सुद्धा त्यांचे नाव ऐकताच तिरस्कार निर्माण होतो. हा तर मान कषायाचाच प्रभाव आहे. जो स्त्रीच्या लोभाने मेला नाही परंतु त्याचे मरण मानामुळे झाले. अनेक प्रकारे प्रयत्न करूनही सीतेला परत करण्यास रावण तयार झाला नाही खरा, पण त्याच्यात मान कषाय शिरला. तो अभिमानाने म्हणाला की सीतेला तर मी जरूर देईन, परंतु मी सीतेला असेच देणार नाही, रामाला जिंकीन आणि मगच देईन. या मानकषायाच्या कारणाने तो मरण पावला, त्यामुळे नरकालाही गेला. या मानकषायामुळे आपला सर्वनाश करून घेणाऱ्यांची अनेक उदाहरणे आपल्या धर्मग्रंथातून पाहायला मिळतात.